तर या साताऱ्याच्या भूमीमध्ये येण्याचा योग आला आमचे बंधू अमित दादा यांच्यामुळं. आणि चळवळीचं नातं बघा, आज मी त्यांच्या भूमीत आहे आणि ते दुसरीकडं प्रबोधनाचं काम करतात. अशी चळवळीची नातं असतात, कुणी इकडं कुणी तिकडं. पण आज सातारा म्हणजे या साताऱ्याच्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये बाबासाहेबांनी पहिलं पाऊल टाकलं आणि ज्या दिवशी बाबासाहेबांनी शाळेचं पहिलं पाऊल टाकलं तो दिवस आज संपूर्ण जगामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातोय. ही सातारा भूमी म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटलांची भूमी आणि याच्या बाजूलाच करवीर नगरी म्हणजे राजश्री शाहूंची भूमी. आणि आपल्या सर्व सावित्रीच्या, आपण सर्व आपल्याला सावित्रीच्या लेकी म्हणून घेतो, त्या सावित्रीचं माहेर सुद्धा याच साताऱ्यामधील नायगावचं. आणि या साताऱ्याचं माझं नातं काही वेगळं सांगायची गरज नाही, कारण इथल्या क्रांतिसिंह नाना पाटलांना संसदेत आपला आवाज बुलंद करण्यासाठी निवडून देणारे आम्ही बीडकर आहोत. त्यामुळं या साताऱ्याचं आणि माझंही नातं आहे. आणि या साताऱ्याच्या भूमीत उभं राहून बोलताना खरंच मला खूप आनंद होतोय. खरं तर ही क्रांतिसिंह नाना पाटलांची भूमी आणि आपलं विरवडे गाव तेही ऐतिहासिकच म्हणायचं. क्रांतिसिंह नाना पाटलांची भूमी म्हणल्यावर मला येतानाच एक स्वातंत्र्य चळवळीचा प्रसंग आठवला. इंग्रजांनी या भारताला स्वातंत्र्य देण्याचं ठरवलं आणि लंडनला राऊंड टेबल कॉन्फरन्स बोलवली. या भारत देशातील तमाम नेते, नेहरू गेले, गांधी गेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा गेले. दिवसभर कॉन्फरन्सचं काम उरकलं आणि संध्याकाळी सगळ्यांनी जेवण केली आणि इंग्रजांनी त्यांना जे निवासस्थान दिलं होतं तिथं ते विश्रामासाठी गेले. आता गांधी गेले, गांधींनी आपल्या खोलीचा दिवा बंद केला आणि झोपी गेले. थोड्या वेळानं नेहरूंनी आपल्या खोलीचा दिवा बंद केला आणि तेही झोपी गेले. पण रात्रीची 1 वाजली, 1:30 वाजली, 2 वाजली तरी बाबासाहेबांच्या खोलीचा दिवा चालूच होता. आता तिथल्या चौकीदार, आता चौकीदार म्हणल्यावर गैरसमज करून घेऊ नका, तो चौकीदार नाही. आता त्या चौकीदाराला वाटलं की बाबासाहेबांच्या खोलीचा दिवा अजून चालू आहे, कदाचित ते झोपले असावेत आणि त्यांच्या खोलीचा दिवा चालू आहे म्हणून तो पाहण्यासाठी तिथे आला. आणि पाहतो इथं काय, बाबासाहेब टेबलवर पुस्तक ठेवून ते वाचत बसले होते आणि तो आलेलाही बाबासाहेबांना माहित नाही. तसा तो बाबासाहेबांच्या पाठीमागे गेला आणि बाबासाहेबांचं लक्ष त्याच्यावर यावं म्हणून त्याने आपल्या हातातली काठी जोरात तीनदा आदळली आणि बाबासाहेबांनी वळून त्याच्या पाठीमागं पाहिलं. बाबासाहेब म्हणतात, काय रे एवढ्या रात्री तू इथं कसा? तो म्हणतोय, अहो बाबासाहेब, गांधी 8 वाजता त्यांच्या खोलीचा दिवा बंद करून झोपले, नेहरूही 9-10 वाजता त्यांच्या खोलीचा दिवा बंद करून झोपले, पण तुम्ही अजून जागे, तुमच्या खोलीचा दिवा सुरू दिसला, मला वाटलं तुम्ही झोपले असावे आणि खोलीचा दिवा बंद करायचा विसरून गेले असावे म्हणून मी इथं आलो.
तेव्हा बाबासाहेब त्याच्या खांद्यावर हात ठेवतायत आणि त्याला चालत दरवाजाकडे घेऊन येत म्हणतायत, अरे गांधीजी झोपू शकले 8 वाजता कारण त्यांचा समाज जागा आहे, नेहरूही झोपू शकले कारण त्यांचाही समाज जागा आहे, पण माझा समाज जो हजारो वर्ष झोपलाय ना, त्या समाजाला जागा करण्यासाठी मी आज जाग आहे. आणि